पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथे तालुका कृषी अधिकारी बाळराजे मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित स्मार्ट कॉटन उपप्रकल्प शेतीशाळेत कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर रवी शेळके यांनी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी सविस्तर मार्गदर्शन केले.
या कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कृत कापूस उत्पादन अंतर्गत नॅनो युरिया, नॅनो DAP या उर्वरक खतासह कापूस साठवणूक बॅगचे विनामूल्य शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. या स्मार्ट कॉटन उपप्रकल्पासाठी ढाकेफळ येथील कृषी सहाय्यक आरती दहेमेवाल, मंडळ कृषी अधिकारी लक्ष्मण निगळ, सुपरवायझर AB Gholwad, Kishore Gaikwad, कृषी सहाय्यक तुकाराम माहोरे, चव्हाण आणि कोळगे या शासकीय कर्मचाऱ्यांनी कॉटन उपप्रकल्प शेतीशाळा प्रशिक्षण यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. प्रशिक्षण शेतीशाळेसाठी सरपंच भीमा मोरे, अरुण कोल्हे, बाळासाहेब शिरवत, मोईन पठाण, ईश्वर शिंदे, मल्हेराव मरकड, आमोन आव्हाड, अशोक टेमक, नवनाथ शिंदे, पांडुरंग शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी स्मार्ट कॉटन शेतीशाळेत सहभाग घेऊन लाभ घेतला. Satish Shrisundar, MCN news, Dhorkin.